गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील agro foods and gamma enterprises हा कत्तलखाना कायमस्वरूपी बंद करावा यासाठी समस्त हिंदू बांधवांच्या वतीने आज शिवतीर्थ ते प्रांत कार्यालयावर भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला. हातामध्ये फलक घेऊन पंचगंगा बचाव, कत्तलखाना हटाव तसेच महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. कत्तलखाना बंद जर झाला नाही तर इथून पुढचा मोर्चा कत्तलखान्यावर असेल असा इशारा समस्त हिंदू बांधवांनी दिलाय. यावेळी समस्त हिंदू बांधव मोठ्या संख्येने मोर्चामध्ये उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील Ichalkaranji agro foods and gamma enterprises या कंपनीकडून प्राण्यांच्या कातड्यावर प्रक्रिया केलेले तसेच कत्तलखान्याचे रक्त आणि मांस मिश्रित सांडपाणी विना प्रक्रिया ओढ्यात सोडले जाते. या पाण्यात विषारी घटक असल्याने नागरिकांना आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. तसेच नागरिकांना त्वचेचे विकारही होत आहेत. या संदर्भात वारंवार महापालिकेकडे तसेच प्रदूषण मंडळाकडे तक्रार करून संबंधित आस्थापनेस नोटिसा पाठवण्याच्या व्यतिरिक्त कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. तरी इचलकरंजीतील हा कत्तलखाना कायमस्वरूपी बंद करावा असे कत्तलखाना हटाव पंचगंगा बचाव यासाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा सकाळी 12 वाजता शिवतीर्थ ते प्रांत कार्यालयावर काढण्यात आला होता. यावेळी हातामध्ये फलक घेऊन कत्तलखाना हटाव पंचगंगा बचाव महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटन. आज इचलकरंजी शहरातील सर्व हिंदुत्वनिष्ठ संघटनांकडनं, समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडनं एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण आहे की वारंवार या ठिकाणी तक्रारी देऊन सुद्धा या ठिकाणची महानगरपालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ हे या ठिकाणच्या कत्तलखान्याला पाठीशी घालतं आहे आणि या इचलकरंजीमधल्याच नव्हे तर इथून पुढे असणाऱ्या सर्व लोकांच्या जीवाशी आणि या ठिकाणी आरोग्याशी खेळत आहे. 2013 साली या ठिकाणच्या असणाऱ्या कत्तलखान्याच्या माध्यमातून जे रक्तमिश्रित पाणी आणि मांस मिश्रित पाणी, त्याचबरोबर कातड्यावरती कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी प्रक्रिया न करता जे पाणी वापरलं जातं, हे सगळं पाणी ओढ्याच्या मार्फत पंचगंगे नदीत सोडलं जातं. ETP plant त्या ठिकाणी नाही आहे आणि हेच पंचगंगेचं पाणी प्रदूषित होत आहे. आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतोय की अशा प्रकारचं प्रदूषणाबाबत एरवी ओरड करणार हे प्रदूषण नियंत्रण बोर्ड आता पंचगंगेचं प्रदूषण होत असताना या ठिकाणी गप्प का आहे?
लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला, अनेकांना त्वचेचे विकार होत आहेत, अनेकांना कावीळसारखे आजार होत आहेत या ठिकाणी आणि लाखो लोकांचा जीव धोक्यामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणच्या स्थानिक हिंदुत्वनिष्ठांनी वारंवार तक्रार दिल्यात, शासनाकडे दिल्यात, प्रशासनाकडे दिल्यात, उच्च न्यायालयाला सुद्धा निवेदन पाठवलेलं आहे, महाराष्ट्र नियंत्रण बोर्डाला निवेदन पाठवलेलं आहे. असं असताना गेंड्याच्या कातडीचे हे अधिकारी नेमके करतायत काय, यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो. या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि लोकांच्या जीवाशी खेळणारा हा या ठिकाणचा Ichalkaranji agro and foods Gamma enterprises नावाचा हा कत्तलखाना तत्काळ बंद झाला पाहिजे, अशी मागणी समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून आम्ही या ठिकाणी करतो आहोत.
तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळ नुसता कागदी घोडे नाचवत आहेत व पाकिट घेण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाने या कत्तलखान्यावर कठोर कारवाई करावी व कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी हिंदुतत्वनिष्ठ संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. कत्तलखान्यामुळे भागातील नागरिकांनाही याचा मोठा त्रास होत आहे. आतील वेस्टेज पदार्थ काळ्या ओढ्याद्वारे सोडत असल्यामुळे याची दुर्गंधी सुद्धा या भागात पसरत आहे. याच्या विरोधात आज हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी बाळ महाराज व हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
इचलकरंजीची जलवाहिनी पंचगंगा ही महाराष्ट्रातली सर्वात प्रदूषित नदी आहे आणि असं असताना देखील इचलकरंजीचं प्रशासन पंचगंगा शुद्धीकरणासाठी कुठलाही प्रयत्न करत नाही. उलट इचलकरंजी कत्तलखान्यातून रक्तमिश्रित आणि मांस मिश्रित असलेलं पाणी हे थेट पंचगंगेमध्ये सोडलं जात आहे. अन्य उद्योगधंद्यांवरती कारवाई करत असताना कत्तलखाना चालवणारे आणि कत्तलखान्याचे व्यवस्थापक हे प्रशासनाचे जावई आहेत का, असा एक प्रश्न आज सामान्य जनजनतेतून विचारण्यात येतोय की रक्तमिश्रित पाणी सोडून देखील कत्तलखान्यावर नोटीस देण्यापलीकडे कुठलीही कारवाई होत नाही आहे. आणि म्हणून हे जे काही जावई आहेत या जावयांवरती कारवाई झाली पाहिजे आणि इचलकरंजीला प्रदूषित करणाऱ्या या कत्तलखाना हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे. यांना दंड आकारून त्यांना दिलेली सगळी मालमत्ता महानगरपालिकेने आपल्या ताब्यात घेतली पाहिजे. आणि म्हणून या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी इचलकरंजीतले हजारो हिंदूवीर आज रस्त्यावर आलेले आहेत. या सर्वांचा विचार करून, या सर्वांच्या विचारांची दखल घेऊन कत्तलखाना त्वरित बंद केला पाहिजे. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.